भगवान सम्यक संबुद्धाच्या अडीच हजार वर्षापूर्वीच्या शारीरिक अस्थिधातूचे बुलढाणा येथे आगमन, हजारो बुद्ध अनुयायांनी घेतले बुद्ध अस्थींचे दर्शन. बुलढाणा चेतनानगर येथे भिक्खू अझान फ्रा हाँगकाँग थायलंडद्वारा भगवान सम्यक संबुद्धाच्या अडीच हजार वर्षापूर्वीच्या शारीरिक अस्थिधातूचे खरात परिवार यांच्या निवासस्थानी आगमन झाले. त्या अनुषंगाने चिखली, बुलढाणा, धुळे अशा बऱ्याच ठिकाणाहून बहुसंख्येने बुद्ध उपासक उपासिका यांचे आगमन झाले होते. खरात परिवाराकडून पूजनीय भंते व बुद्धांच्या पवित्र अस्थीचे पुष्प फुलांचा वर्षाव करून स्वागत करण्यात आले. तेथे आलेल्या सर्वांनी भगवान सम्यक सम्यक बुद्धांच्या अडीच हजार वर्षापूर्वीच्या शारीरिक अस्थिधातूचे दर्शन घेऊन खूप पुण्य अर्जित केले. या पुण्यामध्ये सर्व ब्रह्मांडामधले जीव सत्व प्राणी भागीदार हो अशी मंगलकामना या ठिकाणी पूजनीय भंते यांनी प्रकट केली. उज्ज्वला बोरकर, प्रवासी प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
อิมานิ มะยัง ภันเต
อิมานิ มะยัง ภันเต
บังสกุลจีววรานิ
บังสกุลจีวรานิ
สัปปริวารานิ
สัปปริวารานิ
ปฏิคันหาตุ
ปฏิคันหาตุ อัมหากัง ทีฆรตัง หิตายะ สุขายะ
อัมหากัง ทีฆรตัง หิตายะ สุขายะ